मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान रामनगर ते सावकार इंजिनिअरिंग कॉलेज या रस्त्याच्या बाजूला असलेल्या वडाच्या झाडाच्या बुडक्यात अचानक पेटलेल्या ज्वाला येताना दिसून आल्या व धुराचे लोट सुरू झाले. याचवेळी रस्त्यावरून आपल्या गावी विरमाडे येथे जाणारे एक शिक्षक श्री प्रकाश प्रल्हाद सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेत माती टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला व रस्त्यावरून जाणाऱ्या सावकार इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी मदतीला बोलवले व त्यांनी सॅकमधील पाण्याच्या बाटल्या काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग नियंत्रणात न येता वाढतच राहिली. त्यावेळी क्षणाचाही विलंब न करता सोनवणे आणि सह्याद्री देवराईचे संस्थापक अध्यक्ष श्री सयाजी शिंदे साहेब यांच्या सहकार्यातून सातारा नगरपालिकेत अग्निशामक यंत्रणा यांना संपर्क करून फायर ब्रिगेडची गाडी अवघ्या दहा मिनिटातच घडलेल्या घटनास्थळी पोहोचली व त्या ठिकाणी जळत असलेला वृक्ष याला पूर्णपणे भिजवण्याचा प्रयत्न केला. हा वटवृक्ष असाच जळत राहिला असता तर रात्रीच्या वेळी याचा काही भाग रस्त्यावर कोसळला असता. या रस्त्यावर सतत वाहनांची वर्दळ असल्यामुळे एखाद्या वेळेस मोठी दुर्घटना घडली असती. श्री प्रकाश सोनवणे सर, क्रीडा शिक्षक, पर्यावरण प्रेमी बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे यांच्याच प्रयत्नामुळे घडणारी मोठी दुर्घटना टळली. या अगोदरही महामार्गावर घडणाऱ्या अपघातग्रस्त जखमींना तत्काळ मदत करून महामार्गावरील रुग्णवाहिका व पोलिसांना याची माहिती देऊन अनेक जणांचे प्राण त्यांनी वाचवले आहेत. त्यांच्या या समाजसेवेची दखल घेऊन प्रकाश सोनवणे सर यांची अनेक शैक्षणिक व सामाजिक संघटनांनी त्यांचा सन्मानही केला आहे. त्यांच्या या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.